तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे आणि सर्वांना माझ्याकडून नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि आज रंग आहे पांढरा, तर मी पांढरा ड्रेस घातलेला आहे. तर तुम्हाला दाखवते माझी पूजा वगैरे झाली. मी घट वगैरे नाही बसवत, पण देव वगैरे पानावरती बसून वगैरे मी पूजा वगैरे करत असते. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, सगळं देव मी आता घर बसवलेत पानावरती. आत्ता जस्ट माझी पूजा झाली. पिल्लू बसले पप्पांच्या बरोबर, बघू शकताय. मस्तपैकी पूजा वगैरे आत्ता झाली. दिवाबत्ती पण आत्ता जस्ट झाली. तर नऊ दिवस पूजा वगैरे नाही करायची. मस्त वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि माझेही उपवास आहेत आता चालू. चला, पूजा वगैरे झाली आता सगळं बाकीचं म्हणजे थोडंफार सगळं आवरलं. आता भांडी वगैरे हे जेवण वगैरे झाले, आता भांडी वगैरे घासून फिल्टर वगैरे घासून घेते आणि पिल्लूला गरम गरम भात बनवते आता. चला तर आता मी सगळं रेडी करते.
मम्मी जाते की हात पाय
हे बघा कार्टून हिला कसं मारायला लागले हे बघा. का ग रुसल्या बघा, रुसल्या.
मी कसं मारलं चालतंय?
हिनं मारलेलं चालतंय आणि हिनं नाही मारलेलं. परी गप ना. हे का ग? ए दी की परी दे पटकन. टोपी टाकली तुझी परी, पटकन दे टोपी माझी म्हणे.
टुंपी मारली.
घे
अगं बाय माझं लाडकं बाळ.
टोपी माझी. राग आलाय बघा, राग फेकून दिली. ए ह्या आजू चल आपण दीदीला नाही न्यायचं. हा तुला नेऊ? हिला नको ना, हिला नाही नेत. हा हा काय हा डान्स करते होय दीदी. आता झालं रडून तरी पण म्हणतात डान्स करते दीदी. आणि आम्ही आता चाललो आहोत बाजारला. आज सोमवार आहे, पाऊस पडत होता आता थोडा वेळ, आता पूर्ण बंद झालाय. आता आम्ही चाललोत बाजारला. आता इतका वेळ झाला तर काय माहिती काय माहिती. हा बाजारला चाललो ना आपण. पाऊस पूर्ण कमी झालाय. ह्यांचं काहीतरी काम आहे, बोलले मी आलो पाच दहा मिनिटात, तुम्ही रेडी होऊन बसा. मी रेडी होऊन बसलो होतो, जायचं. आज परी पण येणार आहे बाजारात चिखलात फिरायला. हम्म. चला तर आम्ही आता बाजारात येऊन भेटतो. हे बघा कार्टून परत मारायला लागले. हे बघा.
तर मम्मीने आणलेला आहे बघा एवढा बाजार.
पहिल्यांदा गेल्यावर वाटलं पहिल्यांदा गेल्यावर वाटलं की बाबा काय बाजार नसेल, एवढा वेळ झालाय, पण बाजार भरपूर होता. फुलं पण आणली देवाला, फुलं इथं फळं ठेवलेत. जरा सफर घेवडा
घेवडा आ थांब ना आता.
घेवडा
हा घेवडा आहे. हे काय फ्रेंच भेंडी, परत मग स्वीट कॉर्न, तर हे काय दारकू, पांढरा दारकू, परत वांगी, फ्लावर, मिरची, पावटा आणि टोमॅटो आणि हे शेंगा.
इकडे कशाला आदू? स्वीट कॉर्न, डार्कू पांढरे सगळं आणलंय. पाऊस पडला नाही तर त्याच्यामुळे सगळं हे घाण झालं, टोमॅटोच घाण आहेत.
आणि सगळ्यात महत्वाचा घेव हे दोडका.
काय दोडका सगळ्यात महत्वाचा.
हो.
दोन कोथिंबीर, शेपू आणि लाल मट.
आणि ते ते मेथी ना,
मेथी नाही घेतली, लय पाण्याने हे झालेली म्हणून नाही घेतली. चल आता मी सगळं भरते, तोपर्यंत तू आधू बरोबर खेळ.
आणि सफरचंद वगैरे.
ओके. सफरचंद, केळी, डाळिंब,
ए वाव,
सीताफळ. माझा उपवास आहे ना नवरात्र म्हणून आणले. तुलाच आणल्या सोड सीताफळ. अं, जराशे सफरचंद मला कुठं कुठं असं लागलेलं वाटलं म्हणून पप्पा परत रिटर्न द्यायला गेले. हे एकच त्यातलं मला परफेक्ट वाटलं.
त्याने बोलत का तुला चांगलं
नाही चिखल होता ग म्हणून मी उतरले नाही. ते का ओळखीचे त्यांना पण अंधारात दिसलं नाही. चला मी आता भरते.
हम्म, आणि
शिंग आवडते तिला. हो
आणि आजचा
ते तिनं काय केलं बघ, जा बाहेर तरी.
तर आज काय देवीचं आगमन ना मम्मा?
हम्म.
तर आज देवीचं आगमन आहे आणि पूर्ण बाजारपेठेत पूर्ण अशी ट्रॅक्टर जायलाच अशी वाट नाही, म्हणजे होती वाट पण पूर्ण असं गच्च झालतं.
मूर्त्या कुंभार गलीच्या इकडेच बाजार आहे ना,
हा, आमच्या इथे कुंभार गल्लीच्या इथेच म्हणजे बाजार आहे फुल.
बाजार असतो तिथे.
आणि पूर्ण अशी मुलं वरडत होती आ. आणि देव्या इतक्या सुंदर त्यांनी काय बोलतात मम्मी नटवलेल्या, पूर्ण छान वाटलं. आणि पाऊस खरं खूप होता पाऊस, असं पूर्ण खाली चिकचिक लागत होतं, लय घाण वाटत होतं. आणि आद्या चाललेला आहे.
चप्पल घालायचं नसते तरी मी चप्पल घालून.
गेली त्या पावसामुळे.
हो, मग आता काय करणार तरी एकेकांनी.
मला घाण वाटते.
हो, तिला तर आधीच लय घाण वाटतं, मम्मीला आधी वाटतं घाण आणि त्यात आणि आई शपथ. बघू बघू
काटेरी वांगे, काटेरी वांगे आहेत का? चांगली ताजी वांगी आहेत एकदम. सगळं ताजं, सगळं हे मी सगळं शेतकऱ्यां
तिचं बघा मधी मधी नुसतं.
शेतकऱ्यांकडून घेऊन आले. का गं तिला तशी करतेस?
अगं तिने खाल्ला की अख्खा पेरू.
चावून तर खाल्लाय की नाही काय माहित. ते तळायसाठी आणलं
तळक्याच.
ते काय बाहेर काढलं.
हम्म. आणि आमच्यात
जेवण मी बनवून गेलेले, फक्त चपाती बाकी.
आमच्यात आमच्यात तळलेल्या मिरच्या खूप आवडतात मला सुद्धा.
तुला पहिला
मग
कोथिंबीर, लाल माठ आणि शेपू.
कट.
हे बघा, लाडात आली आदू. कोणाची दीदी? माझी आहे दीदी. हा, माझी आहे दीदी. तू म्हण माझी दीदी म्हण. अ हे बघा, हे बघा. सगळ्यांना गुड नाईट कर, बाय कर, बाय कर सगळ्यांना. भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये म्हण मध्ये. गुड नाईट, भेटूया आपण उद्या नवीन ब्लॉग मध्ये. नक्क नाही खायची. कोण खाते नक्क? दीदी खाती का आदू खाती? कोण खाते?
आदून भात खाल्ला, आता खाल्ला ना भात, मग नक कशाला खायची? आदूच्या कानात परीचे केस अडकले है ना बाबू?
मार चालू.
नको भात खाल्ला आता. आता नाही ते बटणं चालू करायची, पप्पा ओरडणार तुला. ओरडू देत, ओरडू देत का?
मार
नको. दीदीची पी घे बघू, दीदीची पी घे. तर पप्पांना मस्का मारायला गेली ती,
काय बा, काय करू?
उडी मारणार आहे ती.
एपिसोड आहेत.
मार.
पप्पा एपिसोड आहेत.
One two three start.
अय्यो पडलं पिलू, पडलं.
अजून नाही जेवलेस ना तू? तू जेवलेस ना?
तू दूध देऊ तुला दूध? हा मग उडी नाही मारायची.
आद्या.
परीने आज काहीतरी ड्रॉ केले, काय केलंयस? हा परीनं हॉ-, हॉटेल काढले आणि त्या हॉटेलचं मेनू कार्ड तयार केले, ते तुम्हाला उद्या दाखवण्यात येईल. हॉटेलचं नाव तर सुपर डुपर हिट, भारी भारीच ठेवलंय. आवडलं तुम्हाला तुझ्या हॉटेलचं नाव? हा तुझ्या हॉटेलचं नाव तुम्हाला आवडलं?
काय नाव आहे ते दाखवा ना.
मस्त ठेवलं नाव. कोई हे असं खेळत खेळत मारते आद्या. अय्यो, काय म्हणजे रोटी
फ्रुटी फ्रुटी.
फ्रुटी घ्या जावा. ही <laughs> काय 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 फ्रुटी बघा, काय पाहिजे तुला? आता म्हणली लुटी दे. फ्रुटी का लुटी? फ्रुटी बोल, फ्रुटी बोला. हा गुड गर्ल. जावा घ्या जावा. चला उठा उठा उठा, पळा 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 पळा. सकाळी आद्याला शाळेत जायचं होतं, रडत होती मला शाळेत जायचंय. हे बघा हे बघा हे बघा, गडबड गडबड बघा.
तिला जरा वाटीमध्ये दे. आले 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 लुटी आली. थोडीशीच दे. इथेच बसून प्यायचं दोघींनी पण. हे बघा,
नको ग.
आता सांडली असती लोटी. प्या आता दोघी. हा, यम्मी आहे बाबू, यम्मी आहे. ती पण वरती येणार बेटा, तिथं काय तर करशील. खाली बसून पी बेटा, बेटा खाली बसून पी,
काय काय
बेटा खाली बसून पी. ती म्हणती मला बेटा बोल, मी म्हणती ना तिला बेटा बेटा. आता सांडलं असतं. बस खाली. परी पण तिला शानी. खाली बस बेटा. हा, नाही आली पाल अजून ना. ये काय, चला प्या तुम्ही. हा प्या. पप्पा आहेत की. करते. प्या. सगळं एका ह्याच्यात प्यायचं काय एवढं हे नाहीये, ठेवू शकता तुम्ही.
अगं मम्मी एकच कुठ पिलाय बारीक बारीक आहेत.
एवढंसच पी.
डिसेंबर.
कशाला संपवतेस मग, थोडंसं ठेव ना. म्हण ते सांडल आदू.